हाय नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. तर काय चाललंय भावा बहिणींचं? झालं का सर्वांचं जेवण? आमचं झालं बघा तीन वाजता जेवण. इठल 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 आदेश, ओम नमो आदेश. ए ए
एवढं पोरं.
तर भावा बहिणीनं बसली होती. आपलं म्हणलं लांबच बसलेलं परवडल. कसं असतं भावा बहिणीनं, लय जवळ गेलं की जरा माणसाला आपण पटत नाही, म्हणून आपलं लांब बसली इकडं साईडला पोराला घेऊन. कोणाच्याच मध्ये पडायला नको म्हणलं. आपलं काय होतं मध्ये पडल्यावर जरा आपल्यावर जास्त समधी बाजूला राहतात, पण आपण मध्ये गावतो. त्यामुळं भावा बहिणीला आपलं म्हटलं साईडलाच बसावं.
राहू दे, त्यात फक्त फक्त मला घालव त्यातलं.
तर बसली भावा बहिणीनं का पोराला घेऊन. तर जेवण झालं मगाशी तीन वाजता. भांडी लय राडा पडलाय. हा किती तर राडा पडलाय आमच्या घरा दारात नुसता. हो काल मी इकडं कोबा केलाय. तर चाललंय बांधकाम भावा बहिणीनं, घराचं बांधकाम चाललंय. मायरूचं पप्पा गौंडी झाले तयार मिस्त्री. कसं काय जबरदस्ती काम चाललंय.
बाकडे बसले का तुझ्या हाता बसले? हा, बाकडे बसले.
नाही एका टांग्यात ते इथं. अरे म्हणजे ह्याच्यात रे, आता एका टांग्यात आहे.
पोरगी बा कशी बसली भावा बहिणी खेळत माती. हे खेळतय तिला बघून.
आ?
गपके.
हा, मग काय तर? आ? नाही तर देते मी.
हिला कळतंय का तेव्हा?
माल देते माल मी घालवून.
हिला कळतंय का तेव्हा?
काय सुद्धा करायचं नाही, जाऊन झोपीन मग. पैसे द्यायचे तुम्हाला, फुकट नाही करायचा तुम्ही.
अगं बाया बाया बाया, पैसे नाही का?
मी करू लागते ह्यांना पैसे द्यायचे, पगार व्हायची ती काय फुकट व्हायची होय? करून घेते की उलट मी एक माझं ती व्हावं लवकर पडतेस ना म्हणून मी आवरू लागते, नाही का? जाऊन बसीन झोपीन बेडवर. हा हो हो काय हो.
नाही नाही वा- माझं कुठल्या इथं उतरून पाणी मागाय तो गालत मागाय तो.
बरं अगं मिस्त्री आज किती वाजेपर्यंत होईल एवढं बांधकाम?
सात वाजता रातच्या.
आ
सात.
रात्रीच्या सात वाजतेले वाटतं बांधकामाला. या का सकाळपासून चाललंय बघा बांधकाम यांचं. बारा वाजता लागलेली कामाला.
मग गलवायला ते लागते ट्रॅक्टर लागते, ट्रॅक्टर माल घालवायला. नुसतं किती पाणी उतरून जमत नसतं.
नाही रोज आले आहे त्यात ट्रॅक्टरला.
ट्रॅक्टर मला ट्रॅक्टर लागते घालवायला.
इतके. हम्म.
तुम्ही वाटताय पाणी बदा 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 काय होणार आहे ते?
अयो.
थोडं माल टाकायला त्याच्या इथलं. बाहेर जाते का बघ बरोबर. नाही हम्म.
ए गप, नाही त्याचा काम करावं लागा पप्पाला.
एक म्हणजे एकच साईड घ्यायला लागला काय मला ड- डांगरून मारायचा हे आहे का काय विचार तुझा?
हा.
हा तेच म्हणलं.
मोडली पाहिजे.
अरे मरे मेरे दुश्मन, मी मरती. जेव्हा देव वरनं दोरी तोडा तेव्हा तर मरेलच मी.
दमाने करावं आपलं.
फुकट नाही तर पैसे देऊन करायचं, पैसे पगार द्यायचे,
कसं आहे माहित आहे का, हात आपला आहे इथं,
एक एक लाख रुपये द्या- द्यायचे दोघांना.
पगार द्यायचे नाही तर तुमचे जे काय असेल ते म्हणजे एक लाख द्यायची म्हणजे.
काम लोकांचं असलं म्हणून हात आपला आहे इथं, सांभाळून करा.
आहे तर कुणी सुद्धा ह्या नाण्यात कुणी सुद्धा घुसायचं नाही, नाही तर पाय मोडील, टंगड्या मोडील एक एकाच्या.
काय बसायचं विचारू का तुला?
लाग फिगल हाताला थापी फिपी दमाने व्हावं द्या.
मग जा ए बाबा, उद्यापासून आम्हाला दुसरा मिस्त्री लावायला येईल.
पुढे
काय एकाच ह्याचं नाही मोती वावल्याला पाचशे पन्नास ह्यायचं मिस्त्री किती बी.
कुठल्या मिस्त्री आला?
हा आम्ही कुठला आख्या गावातलं गोळा
कुठल्या मिस्त्री इथं आला ग?
उगं काम नाही ते कुठं म्हणून इथं
करीन मी,
हा
लावलंय कामाला. उगं
किती बी गोळा करीन मी. आणि ती मिस्त्री हे काम नीट करणार तर ती बघड बघ कशी दिसते बघ
आपली मजबुरी आहे म्हणून जायचंय कामाला इथं, आपल्यातली आपल्यात.
हा का तुला बघायला हायचा का तुमच्याकडे मग?
तिकडे बघ की. तू बुळका बघ की कसं दिसते तो.
अगं नव्हती तू इथं बसली होती इथं आणायला.
अगं चल की आम्हाला वाळू जाऊ दे आमच्या दोघ
नव्हती गेली म्हणजे काय फुकट नाही करणार तो इथं आमचं काम.
झालं आणि घरात ना सर इथं कामच चाललंय, इथं जबरदस्ती काम करायला लावायला लागली
येतोय माझ्याबरोबर.
हा चार नाही मग काय तर.
बाई.
अगी म्हणतोय.
आ कसं आहे भावा बहिणींनो,
बांधकाम चालतंय बांधकाम दमाने ते वत
गाय गडबड करून वाकडं तिकडं नाही झालं पाहिजे. हो द्या पणा काना काना अमक तमक म्हणून म्हणून.
आमचं लागते नक काढून त्या तिथे त्या बिताडाव अजून काम आपल्याला लागेल दोघाला तिथं.
मला लावू नका जाळ. तसंच पडू द्यायचं मग.
ते बिताड पडल्यावर काय
अरे मी आठ दिवस तुम्हाला काम लावेन, पगार देऊन. तू तुम्ही का टेन्शन घेताय त्याचं? माझं पडू द्या, झडू द्या.
काम ना मामाला काम लावायला लागले काय
हा पगार भेट.
पोरा नीट बस, खांद्यावर बसायला लागला पाक जाऊन.
घालू का
घाल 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 रे घाल.
चला भावा बहिणी लय जवळ तुम्हाला काम दाखवते माहेरच्या.
पडलं नाही
मारायलाच मा- मा- माझ्या ह्याच्यावर मारायला टपलाय मला.
आपण तर म्हणलं आपण तर काय मध्ये पडणार नाही म्हणलं, नाहणीन फिनीन बांधायची. एकतर आपल्याला माणसाचं काय पटत नाही, त्यामुळं हो का म्हणलं बांधकाम टाकवा, त्यांचं ते भावन ते बघून घेते.
ए, या
म्हणलं आपलं कसं लांबच बसावं, पोरं सांभाळावे म्हणलं. ढवळं राहिला हो इथं खरंच.
छोट्या कपट्यावर निमा माल तर माझा नाकाच गेला.
बस काढ मग दाखवून देतो मला.
अहो एवढं कष्ट करून तुम्हाला कपटीन खोटीन म्हणते ती.
मग फुकट कष्ट तर फुकट कष्ट करणार नाही इथं कुणी.
बस का आता
नगद रुपये द्यायचेच आहे मला कच्चा कच्चा नोटा.
दुसरा गौंडी आणला असता तर ते ऐकून घेतलं असतं का?
दुसऱ्या गावड्याने एवढं सांडलं पण नसतं.
आ
अगं अशी इट जर टाक्यात जर घातली ना.
आणि मी ही ए
हा तुला मी सांगतोय गप बस, मर्जीनं माणूस गप बस.
हो हा मर्जी तुझी मर्जी. हजार रुपये हे घ्यायचाय तू आणि हे सातशे रुपये काय फुकट फुकटच काम करत असल्यावर मला हे देत द्या तर.
म्हणून तर मी म्हणत होते आपलं जावा सातशे रुपये काम आणि पगारीने गेला असता तर तुम्हाला ते कुठलं करू वाटतंय व्हय?
वाकडेन तिकडेन हिकडेन कशी बी नाणी बनवली माझी.
हो
बघा किती सरळ केले तरी वाकडेच म्हणणार आहे ते माणसं.
वाकडी आहे तुला दिसायला लागली आंधळी झाली.
म्हणून तर आपण म्हणलं काय करायला लागावं ना आपलं पोरं सांभाळायला. एवढी चांगली करून वाकडी तिकडे म्हणते ती किती भारी दिसते.
फक्त कुठल्या बाजाराने बाजारीने नेहत नाही शिरू द्या. मी आहे.
आमचा हात पाय दोघं झालं.
आ, फुकट नाही तर कोणी
पैशावर करताय म्हणून काय काय बॅकवर घ्यायचं काय?
फुकट कोणाच नाही तर करत.
बस झाले तेवढं.
एवढं हाय पाहिजे का मार्कन बाय.
ए येडा झाला का पडेल दाखल.
नाही तुझ्या वर करायची आहे. नाही पडत आहे.
हम्म
ए ए बाबा नाही पडत अजून दोन थर वाढव.
अरे अगं लय मोठी झाली ती.
उहुं. मग पहिली तेवढीच होती. मी कशासाठी नाणी करायची माहिती आहे ना तुम्हाला?
मी तर बा कुत्र्याला खुरडून टाकायचं.
नाही नाही अजून दोन थर वाढवा. येडवाने करू नका उद्या.
चला पहा बहिणीनो कोणाच्या नादी लागायचं,
ज्याचं करावं भलं ते म्हणतोय माझंच खरं अवघड असायला.
जाऊ आपल्या घरात जाऊन बस. बघा किती राडा पडलाय बाबा माझ्या दारात. पोरांनाच घ्यायला कोण नाही तर काय करायचं.
तर चला भावा बहिणीनं, आई येऊन बसली घरात. मी आपल्या भांडी पोरांना बघत बघत केली स्वयंपाकी. तर कसं झोपलाय समर्थ बघा, कसं अंगावर घेऊन स्वयंपाक. झोप बाळा झोप, झोप अंगावर घेऊन झोप, झोप बर, झोप खाली, खाली झोप. कसं झोपतोय बघा. <laughs> ए माझी गुलगुली गुदगुली पुलगी गुदगुली पुरगी लय गुड गुड बॉय आहे, गुड बॉय. तर झोपीला आलाय भावा बहिणीनं, त्याला झोपावते आता आणि मग काम करते, कारण की मला बी सर्दी आणि नरडं दुखतंय, एवढं डोकं दुखतंय, तब्येत जरा बरी नसल्यासारखं वाटतंय. आता मला वाटतंय मी आजारी पडते का काय. डोळण हेन गुदगुदू करतात, खाजवतात, ते, ते त्रास व्हायला लागला. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, घ्या सर्वांनी काळजी.